A one's clear of scene, no transport. We're in service.
Chalisgaon शहरातील एका भागात घराबाहेर खेळत असलेल्या अकरा वर्षीय मुलीला चॉकलेट देऊन तिला शेजारच्या घरात नेत तिच्यावर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी अशफाक खान राऊफ खान वय वर्ष बावीस राहणार मदिना मशिदीजवळ चाळीसगाव याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक तेरा रोजी दुपारी अल्पवयीन चिमुरडी घराजवळ खेळत होती. चिमुरडी घराजवळ खेळत असताना आरोपी अशफाक खान याने तिला चॉकलेट खाण्यास दिले. चॉकलेट खाल्ले नाही तर तुझ्या वडिलांना मारून टाकेन अशी धमकी दिली. त्यानंतर चिमुरडीला शंभर रुपये देऊन शेजारच्या घरात नेत तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात सोमवारी या घटनेची फिर्याद दिली. यावरून आरोपी अशफाक खान विरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात तीनशे शहात्तर, पाचशे सहा व पॉस्को कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बिरारी करीत आहेत.